कौठेकमळेश्वर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी वाल्हुबाई विठ्ठल वराडे धात्रक यांची बिनविरोध निवड. संगमनेर तालुक्यातील राजकीय दृष्ट्या अतिशय प्रतिष्ठेची समजली जाणारी कौठेकमळेश्वर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी वालुबाई वराडे धात्रक यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मावळत्या सरपंच सुनीताताई मुसळे यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने त्यांच्या रिक्त जागा सरपंच पदाच्या निवडीसाठी बुधवारी 21 मे रोजी दुपारी 2 वाजता ग्रामपंचायत निवडणूक निर्णय अधिकारी डोंगरे मॅडम आणि ग्रामविकास अधिकारी सानप यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सदस्यांची बैठक बोलावण्यात आली. यावेळी वालुभाई वराडे धात्रक यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने वराडे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली आहे. यावेळी आजी माजी सरपंचांचा सत्कार माजी सरपंच नवनाथ जोंधळे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच संगमनेर विधानसभेचे आमदार अमोलभाऊ खताळ यांनी ग्रामपंचायत कार्यालयात येऊन नवनिर्वाचित सरपंचांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. समर्थकांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांच्या आतिषबाजीत सरपंच वालुभाई वराडे धात्रक यांचं जल्लोषात स्वागत केलंय. या प्रसंगी मंडळ अधिकारी डोंगरे, तलाठी अपर विवेक चव्हाण, ग्रामविकास अधिकारी सानप, कर्मचारी सदस्य माननीय सरपंच नवनाथ भाऊ जोंधळे, उपसरपंच ज्योतिताई जोंधळे, सुनीताताई मुसळे, विष्णू पवार, नागेश यादव आदी ग्रामस्थ उपस्थित होते. या निवडीला माजी सरपंच नवनाथ जोंधळे आणि नंदुशेठ वराडे, गणेशजी वराडे यांचं मार्गदर्शन लाभलंय.
राधाकृष्ण विखे पाटलांचा, अमोलभाऊ खताळांचा,
डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचा.
राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार आमचे मित्र अमोलभाऊ खताळ, तसेच आपल्या कवठे कमलेश्वर गावच्या नवनिर्वाचित सरपंच सौ वालुबाई वराडे व आपल्या कवठे कमलेश्वरच्या माजी सरपंच सौ सुनीता मुसळे, तसेच आत्ताचे उपसरपंच ज्योती जोंधळे, माजी उपसरपंच विष्णुभाऊ पवार या सर्व सदस्यांनी एका जुटीने, एका मताने आज या ठिकाणी वालुबाई वराडे यांना सरपंच पदासाठी शिक्कामोर्तब केलं. त्याबद्दल मी सदस्यांचे आभार मानतो. तसेच तसेच आमचे जे राहुल भाऊ धात्रके यांचे मी आभार मानतो, कारण यांनी आमच्यासोबत एकनिष्ठतेने शेवटपर्यंत थांबले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. थोडं सरपंच पदाला लेट झाला. आपण वर्ष वर्ष ठरवलं होतं, परंतु काही कारणास्तव आता सगळ्यांना माहितीच आहे का काय समस्या झाल्या, काय अडचणी आल्या, त्यामुळे आपल्याला सरपंच पद निवडायला थोडा उशीर लागला. भरपूर समस्या आल्या, अडचणी आल्या, परंतु आपण त्याच्यात मार्ग काढत काढत आपण प्रत्येकाला दिलेला शब्द पाळला, प्रत्येकाला सरपंच पदाच्या खुर्चीवरती बसवलं. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो, आमच्या सदस्य बॉडीचे आभार मानतो आणि वालूबाईंनी चांगल्या पद्धतीने गावाचं काम करावं, मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो.
कवठे कमळेश्वर गावचे नवनिर्वाचित सरपंच वालूबाई विठ्ठल वराडे यांची आज बिनविरोध निवड झालेली आहे. या निवडीला सर्व सदस्यांनी एकमताने मतदान करून वालूबाईची एकमताने निवड केलेली आहे. वालूताई, तुला सांगणं असं आहे, जरी कमी जरी वेळ भेटला आपल्याला काय हरकत नाही, पण काम असं करायचं का जेणेकरून आपलं गावाचं नाव निघलं पाहिजे. सारखे नवनाथ भाऊ सारखे माणसं, मुंजा सरांसारखे, निलेश भाऊ मुंजा, असे भरभक्कम माणसं तुझ्या पाठीशी आहे का तू चांगलं काम करशील याची आम्हाला खात्री आहे.
प्रथमतः वालुताईचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
आज कवठे कमळेश्वरच्या ग्रामपंचायतच्या सरपंचपदी आमच्या भगिनी वालुताई वराडे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
कवठेकमळेश्वर ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमची बहीण वालुबाई विठ्ठल वराडे आज सरपंच निवड तिची बिनविरोध झाली. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
विठ्ठल वराडे उर्फ राहुल धात्रक हे जे जनतेने निवडून दिलं त्यांचे मी आभार मानतो, सदस्यांचे आभार मानतो आणि पहिलं प्रथम नवनाथ भाऊचे खूप खूप आभार मानतो. त्या माणसामुळं आम्हाला हे सरपंच पद मिळालं, तुम्हाला सांगतो. नाही तर आम्हाला एक आमचं एक स्वप्न होतं वडिलांचं, का मला सरपंच करायचं. एक दिवस तरी मुलाला मी नवनाथ भाऊनी रिक्वेस्ट केली, बहिणीला आम्ही उभं केलं, तर देवाच्या कृपेने भरपूर लोकांनी साथ दिली, निवडून दिलं आम्हाला. आम्ही खूप खूप जनतेचे आभार.
नवनाथ भाऊ जोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली जी आज सरपंचपदी निवड झाली, श्री वालुबाई राहुल धात्रक यांची सरपंचपदी निवड करण्यात आली आहे, ती पण बिनविरोध झाली आहे, त्यामुळे त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे.
ग्रामस्थ कवठे कमळेश्वर यांचे सगळे आभार आहे. मला या पदावर विराजमान होण्यासाठी सर्वांनी मदत केली. दिलेल्या या संधीचं मी नक्कीच सोनं करेल.